साठे साहेबांच्या प्रचाराच्या निमित्त आयोजित करण्यात आलेल्या या सभेच्या निमित्ताने आमच्या या अंबाजोगाई नगरीमध्ये उपस्थित असणाऱ्या आपल्या सर्वांच्या आदरस्थान आदरणीय फौजियाताई यांचं एकदा जोरदार टाळ्यांनी आपण या ठिकाणी स्वागत करूया. या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व प्रमुख मान्यवर, समोर उपस्थित असणारे आमचे वडीलधारी मंडळी, युवक बांधवांनो आणि उपस्थित सर्व प्रमुख मान्यवर, कोणाचंही या ठिकाणी नाव न घेता व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व प्रमुख पदाधिकारी. खरं तर फौजियाताई आज या ठिकाणी काय बोलावं असा मला प्रश्न पडलाय, कारण समोरची गर्दी बघून आणि या भागामध्ये एवढी मोठी सभा बघून आजच आदरणीय साठे साहेबांचा विजय निश्चित झालाय असं आम्हाला या ठिकाणी खात्री वाटत आहे. एवढ्या मोठ्या जल्लोषात, उत्साहात तुमच्या सगळ्यांच्या उपस्थितीत आज हा जो कार्यक्रम घेतलेला आहे त्याच्यानंतर विजयाचा गुलाल हा आदरणीय साठे साहेबांना आजच लागलाय असं चित्र अंबाजोगाई शहरामध्ये, नगरीमध्ये तयार झालेलं आहे. खरं तर मी सगळ्या आमच्या बांधवांचं मनापासून खूप खूप धन्यवाद आणि आभार व्यक्त करते की त्यांनी एक छोटीशी बैठक घेतली होती एका ठिकाणी आणि त्या बैठकीमध्ये आदरणीय मोदीजी, व्यासपीठावरील सर्व प्रमुख मान्यवर त्या ठिकाणी उपस्थित होते आणि त्या ठिकाणी उपस्थित असताना त्यांनी एक छोटीशी व्यथा त्यांची मांडली आणि आमच्या साठे साहेबांनी सांगितलं की आमच्या या मुस्लिम बांधवांना येणाऱ्या काळात कुठेही अडचण आली तरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा त्यांच्याबरोबर ताकदीने या ठिकाणी उभा राहील असं आश्वासन दिलं. तर मला खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये आमच्या पक्षासहित आमचे होणारे आमदार सुद्धा पूर्ण ताकदीने या ठिकाणी आपल्या सर्वांच्या सर्व मागण्या पूर्ण करतील, एवढीच आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने तुम्हाला ग्वाही देते. परत एकदा फौजिया मॅडमचे मी या नगरीमध्ये मनापासून खूप खूप स्वागत करते आणि माझ्या वाणीला विराम देते, कारण पुढे थोडेसे कार्यक्रम असल्यामुळे मला जावं लागतंय. साठे साहेबांची आणि ताईंची दोघींची या ठिकाणी माफी मागते आणि परत एकदा साठे साहेबांना येणाऱ्या 20 तारखेला तुतारी समोरचं बटन दाबून सगळ्यांनी प्रचंड मताने विजयी करावं एवढेच विश्वास आजच्या या कार्यक्रमाच्या प्रसंगी व्यक्त करते आणि इथेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.